खाली असं येऊन अशा लाईटी वगैरे असतात, ती सिस्टीम करायची आपल्याला.
नमस्कार. चहा झाला आत्ताच आणि चहा कोणासाठी झाला ते दाखवते. काल मावशी आल्या होत्या. काय म्हणता मावशी?
काय नाही, आता बसले निवांत.
हा मावशी कालच आल्यात नाही, काल बी दाखवलं होतं व्हिडिओमध्ये तुम्हाला.
हं. काल बी पाऊस होता दिवसभर.
हा, आलेत आपल्या बसल्यात निवांत वाटतं.
जमन का?
मावशी हे अशा आल्या भारी वाटतं.
चालतंय पण.
दाजींला आला फोन. काय म्हणता?
काय नाही, आम्ही तर आलाय ते बसलो होतो. आम्ही म्हणलं संध्याचा बंगला कसला आहे.
बर.
पाहिलं.
आमितला जाऊ, आमितला जाऊ.
<laughs> हा आणि पण हे अमित कोण आहे ते सांगा की.
अरे बोला की म्हणलं.
आमच्या वहिनीचा मुलगा आहे, म्हणजे
हा
हाय की, हाय की
तू सांग की बनसोडेच्या आत्या आहे
बनसोड्याच्या आत्या आणि त्या आत्यांची मुलगी सखू वहिनी बारामतीत असतात.
घरीच आहे. बरोबर, कुठे इथं
हा हा
म्हणजे होत नाही आमचं.
हाय की
आणि मग त्यांचं मुलगा हे अमित. तर म्हणजे ह्यांच्या आत्या, आत्याचा आत्याची मुलगी आणि मुलीचा मुलगा असं नातं आहे.
हा.
इकडे हे मामा आहेत.
आम्ही सारखंच असतो बघा.
हा असू दे, शेजार धर्म आहे म्हणल्यावर आहे का नाही. आणि दोन चारच घर आहेत, मग कुठं जायचं.
ती. ऐश ऐश्वर्या रायला आणि कुणाला वा? कुणाला आलाय?
त्यांच्या कॉलेज कुमारींना चारायला
हा,
हा, कॉलेज
लागलंय.
तिकडे पाठीमागे सोडले ते.
कॉलेज कुमारीन आल्या, दोन पाठीमागं सोडल्यात, त्यांना घेऊन आले ते सकाळ धरणं.
हा चारायचं काम चालू आहे त्यांचं गुरांना. गायांची नाव आहेत त्यांच्या. इकडे चिवा आहे आपली. काय म्हणती? लिहिलं असती आज, बोला ना तू.
आता सुट्टी आहे म्हणाव, ते हाय आज निवांत.
हम्म बसल्यात अशी सगळी गप्पा चालल्यात इथं सगळ्याच्या मस्त मध्ये.
आज सुट्टी आहे म्हणाव.
नाही आता काय द्यायचं नाही.
जेवण करायचंय अजून, जेवण केलं नाही. साडेबारा पावणे एक वाजत आलेली आहे.
त्याची जिद्द झाली, माझीच काही.
झालं जेवण वगैरे झाला, जेवाय उशीर झाला हे का नाही. हे कामावनं आले म्हणजे सकाळी लवकर गेले होते.
सात वाजता गेलो.
लाईट लाईटीचा प्रॉब्लेम होता.
मस्तपैकी जेवण झालं छानपैकी. आता म्हणलं ती आखणी करायची ना आपल्या बिझनेसची, कारण की बिझनेसचा डोक्यात आहे मित्रांनो. कसं आपल्याला आठ महिन्यात करायचं चालू, एखादा महिना इकडे तिकडे होईल, लय त्रास झाला तर, नाहीतर टार्गेट आहे आठ महिन्यात आपला बिझनेस उभा राहिला पाहिजे. एकच फोकस बिझनेस.
बर, पण घरासारखं होऊन देऊ नका, <laughs> नाहीतर परत तुम्हाला कमेंट करते.
नाही.
कारण हे हे काय म्हणायचे, आता दोन महिन्यात घर पूर्ण होईना, अख्खा पावसाळा गेला.
जसं शेवटपर्यंत कुणाला घर कळलं नाही तसं माझ्या डोक्यात बिझनेस आहे, शेवटपर्यंत बिझनेस कुणाला कळणार नाही. कारण की मला पंचवीस हजार कमवायचे महिन्याला, म्हातारपणासाठी काहीतरी केलं पाहिजे.
बर चालतंय.
कसं
अनुष्का
लय कर्ज बिर्ज करून उपयोग नाही. कसं मला लय कर्ज पण करायचं नाही आणि बिझनेस पण करायचा, पण ते आयडियाने करायचं आहे. कसं कमी जागेत जास्त उत्पन्न घेतलं पाहिजे, वापर झाला पाहिजे व्यवस्थित. कॅमेरा लय हलवते.
हम्म
कमी जागेत उत्पन्न छान निघलं पाहिजे, ते आखणी करायची, जिथली तिथं सगळं ओकेमध्ये करायचं. आणि फोकस फक्त बिझनेसवर द्यायचा आहे मला. म्हणजे कसं बिझनेस कसं इकडे तिकडे जास्त फोकस देऊन उपयोग नाही. कसं
तिथंच ठेव.
कसं कसं बिझनेस करणं आणि चार पैसे कमवणं हे ध्येय ठेवलं आहे मी. त्याच्यामुळं माझं तो गोल आहे, तो गोल पूर्ण करायसाठी मी ठरवलं रोज सकाळी लवकर उठायचं, सहाला घर सोडायचं दिवसभर. पहिले कसं असं नव्हतं होत, सहाला कामावरती जायचं, सात आठ नऊ दहा अकरा बारा एक. आता किती वाजल्यात?
दोन अडीच वाजत आले.
तीन वाजल्यात. म्हणजे आठ तास काम करायचं बाहेर आणि घरी येऊन घराला आपल्या बिझनेसला चार तास द्यायचं, तर माझा बिझनेस सक्सेस होऊ शकतो.
गोल सक्सेस.
हां, नाहीतर कसं होणार नाही.
बर.
कसं आता पहिल्यासारखं एवढं काम जमत नाही. पहिलं कसं लय लागलेलं, ऑपरेशन दुखत होतं, डॉक्टर म्हणला तो खूप हे करतोय, स्ट्रेस घेतोय, जड जड उचलतोय वस्तू, जरा हे कर. पण डॉक्टरला म्हणलं जरा गोळ्या वगैरे चालू केल्यात मी. आणि आठ महिनं फक्त डॉक्टरला म्हणलं आठ महिने काय होऊन देऊ नका. आठ महिन्यात माझा एकदा बिझनेस उभा राहिला, डॉक्टर म्हणला लगेच नाही काय होत तुला, आठ महिनं गोळ्या वगैरे खा आणि व्यवस्थित काम कर, जास्त वसा वसा जास्त उचलू नको, वजन वगैरे काय उचलू नको, तब्येतीवर लक्ष दे, दुसरं काय नाही. म्हणून मी ठरवलं ठीक आहे म्हणलं, उचला उचलेला एखादा माणूस लावायचा, पण जास्त उचला उचलेचं सध्या काम नाही.
नाही, म्हणजे त्यांची तब्येत एवढी नव्हतीच आहे.
हां, हम्म, पण ती
लॉकडाऊन पासून ते गोळ्याही खाऊनच झालेली आहे.
गोळ्या औषधं खाऊन माझी तब्येत वाढते म्हणजे.
तुम्हाला लॉकडाऊनच्या अगोदरचा मी फोटो पण दाखवेल <laughs> कशी होती तब्येत ती.
हां,
लय बारीक होतं, डबल शर्ट घालायचं <laughs> दिसायसाठी.
तब्येत दिसायसाठी मी डबल शर्ट घालायचो, तसे काय नाही. चला तर मग आता अश्विनीला घेऊन संग ते हाकून वगैरे घेतो व्यवस्थित. कसं आता हिला पण सुट्टी द्यायची नाही, ह्याच्याकडून पण काम करून द्यायचं बिझनेस हिच्यासाठी हिच्यासाठी ना.
बर. हम्म.
तर असं ते चला, कसा व्हिडिओ वाटला नक्की सांगा आणि लाईक करा.
बरं, असू द्या. चला, तर जेवण झाले, फार जेवायला अडीच वाजल्या. आणि इकडं बायचं आणि आत्यांचं काय झालं?
म्हणलं आम्ही नीट आहे का बघा नाहीतर
हसतीय नीट असाय काय आत्यान ती धन लावत्यात, कोथिंबीर कोथिंबीर लावत्यात जवळची जवळ आपली भाजीला आहे का नाही?
धन लावतोय.
मग उठलं की रानातली ताजी ताजी.
मग काय तर
हम्म. पुंजक पुंजक.
एकात एकात आणून आणून कटाळा आलाय आता, नको एकाच.
हा, लावतोय
होय.
हम्म.
कोथमीर. अजून भाजी लावायची, पण भाजी आणली पाहिजे.
भाजी शापूची कशाच तरी आणली की.
नाही आणली धना.
मेथीची आणली या.
पण गवत लय उगावले इकडे आत्या.
तरी जळलंय अगं.
मेथी आणायची, मेथी मेथी आणली या, शापू राहिली या.
हम्म. पाऊस उघडलं की आधी हे असं हलवून घेतलं का नाही गवात सगळी गवतच लय रा येतं ह्या रानात अहो.
हालून हालून
रानच गावताच या.
तर मिरची छान आली, आत्यांनी लावली मिरची वांग.
घ्यायचं की नाही आता पाऊस उघडला बघा काय कर.
आता कोथिंबीर लावत्यात, बरंच काय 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 लावायचंय है का नाही आत्या?
हा,
अजिबात एक आयटम सुद्धा कमी नाही पडला पाहिजे. <laughs>
नवीन रोज नवीन एक भाजी झाली नाही मानत्या सारखं वांगण बटाट.
हा, रोज म्हणतात वांगण बटाट वांगण बटाट.
आता रोज आठवडाभर अं, एक भाजी आठवड्याने नंबर येणार आहे आता.
होय होय, असं.
दोडका, पावटा, परत ना काय ग, अं,
वांग, भेंडी
भेंडी, गवार.
आणि ढोबळी मिरची नाही लावली. ढोबळीचे दोन चार रोपं आणाय पाहिजे.
तुम्हाला त्या ह्याच्यात आणा म्हणलं होतं, तुम्ही नाही आणलं.
चाललंय ह्यांचं असं लावायचं. तर असू द्या, लागतो आम्ही पण कामाला.
ढोबळीची आणाय पाहिजे पण देणंच नाही मला.
कसा वाटला व्हिडिओ सांगा. बाय सगळ्यांना.
गवार गवार, धन धन बघूया.
आमची ॲव्हेंजर काय अजून नीट होईना बघा ह्यांना. कशाचं एकदा एखाद्या वस्तूचं वाटोळ झालं की झालंच. गाडी तुम्ही माणसानं पण ती त्यांना ती मसनी वाहनं ही करणं, त्याच्यामुळं तरी चार पाच वर्ष होऊन गेले गाडीला, पाच सहावं वर्ष चालू या. असू द्या, बाय सगळ्यांना. टेप आहे ना?
घेऊ आपण.
बाय, घ्या टेप.
चल झालं मित्रांनो, मस्तपैकी मी म्हणलेलं भूमिपूजन करावं, नारळ बिरळ फोडावं चांगलं मुहूर्त बघून.
चला.
आज मुहूर्त नाही चांगला.
का काय नसतंय, आपल्या मनाचा मुहूर्त असते.
हा
ज्यावेळी काम चालू केलं तेव्हापासून मुहूर्त, फक्त टार्गेट एक, एक म्हणजे एक टार्गेट. तर असू द्या, जेवलेली भांडी चोळून घेते आणि होतावर पुढं आलेच मागणं.
चला मित्रांनो, तुम्हाला काहीच दिसणार नाही आता बिझनेस, फक्त आकायचं म्हणजे ती
आणि आम्हाला नुसते स्वप्न दाखवू नका, कारण माझं आणि ते बघणारा व्हिडिओ सगळ्यांचे असं आहे आता तुम्ही काय करताय ती, त्याच्यामुळे आम्हाला आठ महिन्यात ते उभं राहिलेलं दिसलं पाहिजे.
नका घराचं काय स्वप्न दावलं होय तुला मी मूर्ख.
<laughs> स्वप्न दावलं नाही तर काय केलं?
म्हणजे नाही झालं, नाही झालं.
झालं की, पण ते जुन्या घरी होतं त्यावेळेस तुम्ही मला बांधायचं बांधायचं, त्याला किती वर्ष झालं?
मग ते घराला पैसे दहा बारा लाख लागायचं होतं, बिझनेसला काय एवढं पैसे लागायचे?
चार वर्ष गेली त्यात. <laughs>
दहा लाख रुपये मित्र नऊ लाख रुपये कमवायचं होतं. हा मग ह्याला किती लागायचे पैसे?
काय माहिती आता तुम्हाला.
हा मग पाहिलं तर लाख सव्वा लाख रुपये कमवायचं.
बरं असू द्या, बघूया आपण काय करणार आहेत काय ती. मला पण एवढी आयडिया नाही.
मित्रांनो कमी झिरो झिरो बजेटमध्ये खर्च आहे आपला, झिरो बजेटमध्ये बिझनेस आहे.
बरं असू द्या,
हा फक्त फक्त कसं झिरो बजेटमध्ये एकदम कमी खर्चात बिझनेस करायचा, पण एकदम टाकाटक टॉप टॉपमध्ये एकदम टापटीपमध्ये.
टकाटक.
जर कसं टापटीपमध्ये जिथले तिथं करायचं चाललंय तसं बिझनेस पण टापटीपमध्ये.
हम्म, हम्म. माझी एकच इच्छा होती कौलाच्या ऐवजी स्लॅब पाहिजे होतं, पण ते तुम्ही नाही केलं. मला ही एक खोली करून दिली स्लॅबची छानपैकी. पाऊस आले अजिबात आवाज येत नाही, काय नाही. किती विजा वाजल्या तरी ऐकाय येत नाही आणि दिसत पण नाही.
औषध मारले का गोल? हा.
म्हणजे विजा चमकलेल्या पण एवढं दिसत नाही. पाठीमागच्या बाजूला एक खिडकी होती, ह्या बाजूला पण एक खिडकी होती. मी सगळं बंद करायला लावलं, फक्त इथं एक खिडकी ठेवायला लावली. पण ह्यातून एवढं काय म्हणजे पॅक बंद खोली, सेफ्टी आपलं. पावसा पाण्याचं ह्याचं दिवसा जरी पाऊस आला तरी मी आणि पोरी ह्याच्यातनं काय बाहेर निघत नाही, आणि रात्रीचं तर पाऊस येऊन गेलेला पण कळत नाही. तर असा विषय आहे, त्याच्यामुळे ही खोली पॅक बंद केली. तर विषय लय वाढायला लागला, परत ही मला खवळत्यान, ती पुढं गेल्या ते. तर असू द्या, बाय सगळ्यांना.